महाविकास आघाडीला जे मतदान झालं ते मोदींविरोधात झालेलं मतदान आहे, महाविकास आघाडीच्या प्रेमातून झालेलं नाहीये. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला लोकसभा निवडणुकीत मराठी माणसानं अपेक्षेप्रमाणे मतदान केलेलं नाहीये, तर मुस्लिम ठाकरे गटाला मतदान करण्यात आलंय. आता लोकांना मराठी नेता हवाय असं म्हणत आता येत्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात शड्डू ठोकलाय असं दिसून येतंय. इतकंच नव्हे तर आता आदित्य ठाकरेंच्या विरोधात मनसेचा नेता देखील ठरलाय. तो कोण आहे, कसं असेल मनसेचं विधानसभेचं गणित, हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. Aditya Thackeray हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत निवडून आले होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा उभे राहतील अशी शक्यता. 2024च्या विधानसभा निवडणुकीत मनसे 200 ते 225 जागांवर लढणार असल्याचं सांगितलं जाते. त्यात ही वरळीचा उमेदवार आता ठरलेला आहे. वरळीचं आतापर्यंतचं गणित कसं आहे पाहूयात. आपण जर दक्षिण मुंबईतील वरळी या विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर 1990 ते 2004 या ठिकाणी शिवसेनेचे आमदार दत्ताजी नलावडे हेच कार्यरत होते. 2009ला राष्ट्रवादीचा आमदार निवडून आला, पण पुन्हा 2014ला शिवसेनेचे सुनील शिंदे आणि 2019च्या विधानसभेमध्ये Aditya Thackeray हे आमदार झाले. त्यामुळे हा मतदारसंघ तसा शिवसेनेसाठी अत्यंत सेफ आहे यात काही शंका नाही. त्यामुळे यंदाही महाविकास आघाडीत ही जागा ठाकरेंना मिळेल आणि ते विधानसभेला उतरतील. या भागात शिवसेनेचं कामही चांगलं आहे. इथली यंग ब्रिगेड शिवसेनेच्या पाठीशी आहे. ही 2019ची गोष्ट झाली, पण 2024ला मात्र सगळ्याच गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. याचं कारण म्हणजे या लोकसभा निवडणुकीत विधानसभेला मिळालेलं लीड. वरळी मतदारसंघ दक्षिण मुंबईत येतो, जिथून ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांनी लोकसभेची निवडणूक जिंकली. दक्षिण मुंबईत ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव असा सामना होता. वरळी विधानसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना एकूण 64,844 मतं मिळालेत, तर यामिनी जाधव यांना 58,129 मतं मिळाली. म्हणजेच ठाकरेंच्या वरळीतून सावंत यांना 6,750 एवढं मताधिक्य मिळालंय. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. त्यामुळे एवढं कमी मताधिक्य हे ठाकरेंसाठी काळजीची बाब असू शकते. 6 विधानसभा मतदारसंघांपैकी सगळ्यात कमी मताधिक्य हे सावंत यांना वरळीतून मिळालेलं आहे. त्यामुळे आता या मतदारसंघातून Aditya Thackeray लढणार की नाही हे पाहावं लागणार आहे. तसंच भाजपने हा गड जिंकण्याच्या इराद्याने आता तयारी देखील सुरू केली आहे. वरळीकरांनी जास्त मताधिक्याने मतं दिल्याने त्यांच्या आभाराचे पोस्टर महायुतीकडून लावले जात आहेत. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी नशीब आजमावण्याची संधी मनसेला आहेच.
मुंबई हा जरी ठाकरेंचा बालेकिल्ला असला तरी शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे मतदार देखील विभागले गेलेत. लोकांची नाराजी, नव्या लोकांना संधी देण्याचा विचार इथं होऊ शकतो. यामुळेच मनसेनं आता Aditya Thackeray यांच्या विरोधातील उमेदवार निवडलाय. तो कोण आहे, त्याची ताकद किती, पाहूयात. विधानसभेला अर्थात 2024च्या विधानसभेला वरळीमधून मनसेकडून संदीप देशपांडेंना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. महायुती आता याला पाठिंबा देईल की नाही हे देखील पाहावं लागणार आहे. या सगळ्याबद्दलच विचारलं असता संदीप देशपांडे म्हणाले, कोणाला उमेदवारी द्यायची, कोणी लढायचं याचा निर्णय राज ठाकरे घेतील. आमच्या माहीम मतदारसंघाच्या बाजूचा हा मतदारसंघ आहे. ज्या दिवशी राज ठाकरेंनी सांगितलं की आपण लोकसभा लढत नसून विधानसभेच्या तयारीला लागा, तेव्हापासून वरळीमध्ये आम्ही तयारी करीत आहोत. कार्यकर्त्यांच्या जनतेच्या भेटीगाठी असतील किंवा आता लोकसभेला झालेल्या मतदानाचा आढावा घेणं यासारखी कामं आम्ही सुरू केल्यात, असं संदीप देशपांडेंनी वृत्तांना सांगितलंय. आता ठाकरेंच्या विरोधात लढणारे संदीप देशपांडे कोण आहेत पाहूयात. संदीप देशपांडे हे कट्टर मनसैनिक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेची विद्यार्थी संघटना असलेल्या भारतीय विद्यार्थी सेनेतून झाली आहे आणि त्यावेळी त्याचं काम राज ठाकरे बघायचे आणि राज ठाकरेंनीच देशपांडे यांना संधी दिल्यानंतर महाविद्यालयीन निवडणुकीत ते विजयी झाले होते. 1995 मध्ये भारतीय विद्यार्थी सेनेचे संदीप देशपांडे हे सरचिटणीस झाले आणि राज ठाकरेंनी शिवसेना सोडली आणि जेव्हा मनसेची स्थापना केली तेव्हापासून संदीप देशपांडे हे राज ठाकरेंच्या सोबत आहेत आणि ते राज ठाकरेंचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे आता मनसे पूर्ण ताकदीनिशी विधानसभा निवडणुकीत उतरले असं दिसून येते. मी उल्लेख केला त्याप्रमाणे अरविंद सावंत यांचं मताधिक्य या मतदारसंघातून घटले, त्यामुळे आता या संधीचा फायदा घेऊन थेट ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्यात उमेदवार देण्यासाठी मनसेच्या हालचाली सुरू झाल्यात. असं असलं तरी अजून अधिकृत घोषणा मात्र झालेली नाहीये, त्यामुळे हे सगळं गणित विधानसभा निवडणुकीला स्पष्ट होईल. पण जर विधानसभेला मनसे विरुद्ध ठाकरे अशी लढत झाली तर दक्षिण मुंबईतील मतदार कोणाला पसंती देईल? मराठी मतं तिथली मिळतील का? तिथली लोक संदीप देशपांडे यांना मत देतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.